नंदुरबार जिल्हा पोलीस दल म्हसावद पोलीस ठाणे व कर्तव्य दक्ष पोलीस मित्र फाउंडेशन, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य, नंदुरबार जिल्हा टीम यांचा संयुक्त विद्यमाने आयोजित विविध सामाजिक उपक्रमानिमित्त अंधेरी ग्रुप गणेश मंडळ, म्हसावद बाजारपेठ येथे म्हसावद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री नितीन कामे साहेब यांचे स्त्री सक्षमीकरण या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गावातील लोक उपस्थित होते. यावेळी साहेबांनी अनमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष, कर्तव्य दक्ष पोलीस मित्र फाउंडेशन प्राध्यापक लक्ष्मण प्रल्हाद जगदाडे, जिल्हाध्यक्ष श्री आर बी निकम सर, तालुका सचिव श्री संतोष चव्हाण व अंधेरी ग्रुप बाजारपेठ सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन विनायक मराठे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक लक्ष्मण प्रल्हाद जगदाडे यांनी केले. पुलायन जाधव, म्हसावद.